हे अंकुर आहेत, त्याची आता आपण भाजी करणार आहोत. चला तर.
ही आता आपण अलकूलची कांदे घेतलेत, अलकूलची भाजी आहे ही. तर आज आपण अलकूलची भाजीची रेसिपी बघणार आहोत.
अशा प्रकारे ही अलकूल आहे.
इथे शुदिता आता आईबरोबर ती भाजी साफ करते. ही पानं पण घ्यायची आहेत का आई? कोवळी असेल तर आपण ह्याच्यात ही पानं पण घालतो. अशा प्रकारे आता आपण सगळे साफ करून घेऊया भाजी. शुताची इथे छान अशी भातुकली आहेत, बघू शकता. इथे आता आपण अशा प्रकारे सोलून घेत आहोत. आणि इकडे आपण बारीक याच्या
ही भांडी सापली आहेत ना
अशा फोडी करून घेतल्या आणि ते कोवळा पाला होता, म्हणजे पालेभाजी जी कोवळी होती त्याला कोवळी पानं, ती पण आपण बारीक चिरून घेतली आहेत धुवून स्वच्छ. आता इथे आम्ही कढईत हे सुकट म्हणजे जवळा भाजून घेत आहोत अलकुलच्या भाजीत टाकायला. आणि भाजून घेतलं तर त्याचा उग्रश्वास जरा कमी होतो, त्यामुळे कुठल्याही भाजीत म्हणा किंवा आपण जवळा करतो त्यावेळी आपण हा पहिला आधी भाजून घ्यायचा आहे. आता आपण हा चांगला असा व्यवस्थित भाजून घेऊया. आता इथे आपण कढई तापत ठेवले आणि त्याच्यात एक चमचा, मोठा एक चमचा आपण तेल घेतलं आहे. तेल चांगलं तापवून घ्यायचं आहे. आता यात आपण मोहरी टाकून घेतली आहे. बघू शकता मोहरी छान अशी तडतडते आहे. आणि त्यात आता आपण कढीपत्ता टाकणार आहोत आणि बारीक चिरलेला कांदा. इथे आता आपण तेलात कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे. आता त्यात आपण आलं लसूणची पेस्ट टाकत आहोत. छान असं सगळं व्यवस्थित तेलात भाजून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे.
तर त्यात आपण बारीक कांदा, सॉरी, टॉमॅटो टाकला आहे. एक आपण मीडियम साईजचा टॉमॅटो घेतलेला तो टाकला आहे आणि अर्धा चमचा आपण हळद टाकत आहोत आणि 1 चमचा आपला घरगुती मालवणी मसाला, 1 ते 1.5 चमचा, चवीनुसार मीठ. हे सगळं छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेलात परतून घ्यायचं सगळं व्यवस्थित. आणि इथे आपण थोडंसं वाटप टाकत आहोत आपलं कांदा खोबऱ्याचं. थोडंसंच घेतलं आपण, 1 चमचा एवढा असेल. आणि ते पण छान तेलात व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि त्यात आपण आता सुका जवळा जो आपण मगाशी भाजून घेतला आहे तो स्वच्छ धुवून साफ करून घेतलेला आहे भाजून, तो आता आपण त्यात ॲड करत आहोत. आणि हे आपण अलकुलचे बारीक बारीक असे फोडी करून घेतले. ते पण आता आपण अलकुलच्या बारीक फोडी करून घेतले, ते आता ॲड करत आहोत आपण. त्याला छान स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्याच्यावरच्या आपण पहिला तो सोलून घेतला आणि बारीक फोडी करून स्वच्छ धुवून घेतला आहे तो. आणि आपण चण्याची डाळ पण टाकून भाजी करू शकतो आणि सुकट टाकून पण खूप छान होते अलकूलची भाजी. आपण चण्याची डाळ, काळे वाटाणे टाकून पण ह्याची भाजी छान होते. पण आज शुक्रवार पण आहे, त्यामुळे आपण सुकट टाकून भाजी करत आहोत. आणि ही पालेभाजी आपण सेपरेट करणार आहोत. त्याचीच अलकुलला जी वरती पानं असतात ना, त्याची सेपरेट आपण भाजी करणार आहोत. त्यात आपण छान असं पहिलं परतून घ्यायचं व्यवस्थित. सुकट घालून पण खूप छान लागते भाकरी आणि अलकुलची भाजी खूप सुंदर लागते. तर यात आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. 1 ग्लास एवढं आपण पाणी ॲड केलं आहे.
आता आपण प्लेट ठेवून वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. पाणी आपण त्याच्यात ॲड केलं एक ग्लास, पण आपण प्लेटवर पण पाणी हे करणार आहोत, टाकणार आहोत. आणि वाफेवर छान असा मंद आचेवर पहिलं शिजवून घ्यायचे. गॅस थोडा बारीक ठेवायचा आहे. आणि आता आपण भाजी शिजवून घेऊया. आपण चेक करूया आपल्या अलकूलची भाजी. बघू शकता, छान अशी आपली अलकूलची भाजी तयार झाली आहे आणि सुवास तर एक नंबर येतो आहे. छान परतून घेऊया आपण. आता आपला आपण चेक करूया. बघू शकता, भाजी छान अशी आपली शिजली आहे. आपल्या अलकूलची भाजी तयार झाली आहे. सुवास तर एक नंबर येतो. अशी भाजी तुम्ही पण करून बघा. आणि आता आपण वरून गरम मसाला ॲड करत आहोत. आता आपण सगळी छान अशी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सुवास तर एक नंबर येतो. याच्यावर आपली एक भाकरी आरामात जाईल, एवढा सुंदर सुवास येतो भाजीचा. आता आपण त्यात कोथिंबीरी टाकून घेत आहोत. छान अशी शिजून तयार झाली आहे, बघू शकता. आता आपण इथे कढई तापत ठेवले आणि तेल घेतलं आहे. ही आपण अलकूलची जी भाजी आपण बघितली त्याचीच ही पानं आहेत. त्याच्यात आपण सेम मेथीची भाजी करतो ना, पालेभाजी, तशीच ही भाजी करून घ्यायची. तर आता इथे आपण तेल तापत ठेवलं आहे. आता याच्यात आपण कांदा आणि लसूण ह्याची फोडणी दिली. कांदा आणि लसूण टाकला आहे आणि बारीक चिरलेले मिरच्या. हे सगळं आपण छान असं परतून घेऊया पहिलं तेलात. कांदा थोडासा भाजून घ्यायचा, म्हणजे कलर त्याचा लालसर थोडासा करायचा. आणि त्यात आता आपण ही अलकूलची पानं आहेत, ती बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतले, ती आता आपण त्याच्यात टाकत आहोत. ते सगळं छान असं ते मिक्स करून घ्यायचं आहे. परतून घेऊया आपण पहिली भाजी.
आता आपण यात चवीनुसार मीठ टाकत आहोत. आपण ही भाजी, ही पाना अलकुलच्या पानांची भाजी आहे ना, आपण त्या अलकुलमध्ये पण टाकू शकलो असतो, पण आता ही आम्ही सेपरेट करून दाखवते तुम्हाला. नाही तर ह्याच्यात पण छान लागते. त्यात आपण ओलं खोबरं ॲड केलं आहे थोडंसं, तर त्यात आपण ओलं खोबरं आणि ॲड केलं आहे. आता इथे आपली अलकुलच्या पानांची भाजी तयार झाली आहे, पालेभाजी बघू शकता. छान अशी आपण भाजी तयार झाली आहे. अशी तुम्ही पण करून बघा, सुंदर लागते. आम्ही ह्याच्या आधी पण केली आहे, पण आज मी व्हिडिओ केला. ह्याच्या आधी पण आम्ही करून बघितली, भाकरीबरोबर खूप छान लागते. तर अशीच भाजी तुम्ही पण करून बघा.
ज्वारीची भाकर ही.